तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या एकतीस डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की कावेरीने सरूचं सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आणले, घरातल्यांसमोर आणले. सुलक्षणाला समजतं की आपण सरूला काही मारलेलं नाहीये. सुलक्षणा सरूला ओरडते. सुलक्षणा म्हणते, सरिता तू या घरामध्ये राहू शकत नाही, या घरात राहणं तर सोड गं, या घरावरती तुझी सावलीसुद्धा नकोय, आत्ताच्या आत्ता निघ इथून, चालती हो. सुलक्षणा सरूच्या थोबाडीत मारणार असते, तेवढ्यात युगमध्ये पडतो आणि सुलक्षणाचा हात धरतो. तो सुलक्षणाला तिलाच ओरडून काढतो. सुलक्षणा कशी चुकलेली आहे, तिने किती मोठी चूक केली आहे, आपल्या आईला तिचा हक्क मिळू दिला नाही म्हणून तिला ओरडत असतो. सुलक्षणाला फार वाईट वाटतं. सुलक्षणा आपल्या रूममध्ये येते आणि म्हणते, यश मी चुकले ना रे, नाही मी राहणार आता या घरामध्ये, मला या घरात राहण्याचा अधिकारच नाही आहे, मी हे घर सोडून चालले. सुलक्षणा आपली बॅग पॅक करते आणि तिथून बाहेर पडते. तर आता सुलक्षणाला ज्या यशमुळे त्रास झालाय त्या यशबद्दलचं म्हणजेच युगबद्दलचं सत्य कावेरी कसं समोर आणते आणि यश गेलाय हे कसं सांगते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की कावेरीला डाऊट असतो, ही सरू जी आपल्या घरामध्ये आली युगची आई, ती या सगळ्या मागे आहे असं तिला वाटत असतं. युग कावेरीवरती रागवतो आणि निघून जातो. कावेरी लॅपटॉप चेक करते आणि सरूचं फोनवरचं बोलणं ऐकते. सरू त्यात म्हणालेली असते की युग तिथे सुलक्षणाने माझ्याशिवाय दुसरं कोणीच नको, मला सुलक्षणाचा बदला घ्यायचा आहे. कावेरी हे सगळं ऐकते आणि म्हणते, म्हणजे माझा जीव धोक्यात आहे. कावेरी धावत तिथून निघते. ती सुलक्षणाला घरभर शोधायला लागते. तर कावेरी बाहेर निघून गेल्यावर युग आतमध्ये येतो. तो लॅपटॉप चेक करतो आणि आपल्या आईच्या रूममधलं सगळं ते रेकॉर्डिंग डिलीट करून टाकतो. युग मनात म्हणतो, ही कावेरी अशी का वागते, माझी आई बिचारी, तिच्यावरती संशय घेते. नाही कावेरी, खूप मोठी चूक केली आहे, माझ्या आईवरती नजर ठेवतेस ना, तुला या सगळ्याची किंमत मोजावीच लागेल. युग सरूच्या रूममध्ये डिव्हाइस कुठे लावलाय हे चेक करायला जातो. तर इथे सुलक्षणासमोर सरू आलेली असते. सरू म्हणते, सुलक्षणा तुला माहिती नाहीये, तू खूप मोठी चूक केली आहे, तुला अंदाज नाहीये, तू माझ्या मुलांना माझ्यापासून तोडलंस ना, लांब केलंस ना, मुद्दाम केलंस ना तू हे. सुलक्षणा म्हणते, ए हे सगळे कर्म असतात आणि कर्म समोर येतातच. तो अपघात नव्हता, तन्वीचा अपघात नव्हता, ते सगळं तुझ्यामुळे झालं होतं. सरू तू फक्त आई म्हणून स्वतःला म्हणवून घेते, पण आईसारखं तू अजिबात वागली नाहीये, तुझं आईचं मनच नाहीये. अगं त्या दिवशी पण तू कामात गुंतलेली होतीस आणि तुझी तन्वी हात सोडून रस्त्यावरती गेली आणि मग तिचा जीव गेला. अगं तन्वी गेली ना त्यानंतर माझा पण जीव कासावीस झाला होता, मला तुझ्यापेक्षा जास्त त्रास झाला होता. तुला तुझ्या मुलांकडे लक्ष देता येत नव्हतं, त्यांचा अभ्यास, त्यांचं खाणं पिणं, त्यांची शाळा सगळं मी पाळायचे. तू कधीतरी लक्ष दिलं का? अगं आई नाही, तू कैदाशीन आहे कैदाशीन. मी तुझ्या मुलांना कधीच सोडलं नाही, नेहमी आपलं मानलं आणि तू तू नेहमी त्यांना वाऱ्यावरती सोडलं.
तरी बरं मी वेळीच तुला ओरडले, त्यामुळे तरी यश युग यांची अवस्था झाली नाही ग तशी, नाहीतर तू तन्वीसारखंच त्यांना पण मारून टाकलं असतं. तू आहे ना प्रेम वगैरे काही नाहीये, जिव्हाळा तर अजिबात नाहीये. मुलांना काय हवं असतं ग, प्रेम माया, आणि तू कधी देऊ शकलेस नाही ना? सरू म्हणते, हे मला अजिबात मान्य नाहीये सुलक्षणा, गप्प बस. सुलक्षणा म्हणते, का गप्प बस? अगं मला माहिती आहे ना तुझ्या मुलांना प्रेम माया मी दिले, पण तुला ते नेहमी खुपायचं. तुझा अहंकार दुखावला गेला ना. मी तोडलं नाही का तुला तुझ्या मुलांपासून, तू स्वतः गमावलंय. अगं मी तर तुझ्या मुलांना बालपणाचा आनंद मिळवून देत होते आणि तू तू चुकीचं वागत होतीस. सरू म्हणते, हो सुलक्षणा मला माहिती आहे ना तू हे सगळं मुद्दाम करायचीस, कारण तुला दाखवायचं होतं तू किती ग्रेट आहेस, म्हणूनच माझ्या यशला माझ्यापासून तोडलंस ना. पण सुलक्षणा तुला एक गोष्ट कळली आहे का? तू म्हणतेस ना तन्वीसारखं मी माझ्या मुलांना मारलं असतं. युग माझ्याकडे होता, बघितलं ना त्याला मी मोठं केलंय, काय वाईट झालं का त्याचं? तू माझ्या यशला माझ्यापासून तोडलंस आणि मला बर्बाद करून टाकलं. तेवीस वर्ष माझ्या मनामध्ये ही सल कायम राहिली, पण आता नाही, आता मी अजिबात सहन करणार नाही. आता कायमचा सोक्षमोक्ष मला लावून टाकायचा आहे, सगळ्याचा हिशोब होणार आणि मी तुला संपवणार, आणि नाही जमलं ना तर मी तुला आत्ताच्या आत्ता मारून टाकणार. सुलक्षणा म्हणते, ए सरू काय करते, डोकं फिरलंय का? सरू म्हणते, फोन काढ, काढ फोन आत्ताच्या आत्ता आणि लाव तुझ्या कावेरीला फोन लाव. सरू सुलक्षणाला चाकूचा धाक दाखवते आणि तिला फोन लावायला लावते. सुलक्षणा फोन काढते आणि सरू म्हणते, लाव तुझ्या कावेरीला फोन आणि तिला फोन स्पीकरवरती टाकायला लाव. म्हण तुझ्या कावेरीला मी मान्य करते, मी यशवरती आणि यशच्या आईवरती अन्याय केला, बोल. आणि तुझ्या घरच्यांना सगळ्यांना सांग मी प्रायश्चित्त करते आणि त्यासाठी मी आता घरात कधीच येणार नाही, मी कायमची निघून चालले, बोल. सुलक्षणा म्हणते, मी या सगळ्या धमक्यांना घाबरत नाही. सुलक्षणा म्हणते, मी सांगते तसं कर, नाहीतर बघ मी काय करेन. सुलक्षणा कावेरीला फोन लावते. कावेरी फोन उचलते आणि सुलक्षणा म्हणते, कावेरी मी चुकले. कावेरी म्हणते, मा काय झाले? सुलक्षणा पुढे काहीच बोलत नाही, फोन ठेवून देते. सरू म्हणते, तू मुद्दाम करतेस का हे सगळं? आता मी तुला सोडणार नाही. सुलक्षणा सरू यांच्यामध्ये झटापट व्हायला लागते. सरू सुलक्षणाला मारून टाकण्याचा प्रयत्न करते. तर इथे कावेरी मनात म्हणते, मान्य असा का फोन लावला? काहीतरी गडबड नक्कीच आहे. त्या मला सॉरी म्हणाल्या, मा कुठे आहेत? कावेरी सुलक्षणाला सगळीकडे शोधायला लागते. तर इथे युग आपल्या आईच्या रूममध्ये येतो, पण आई तिथे नसते. युग रूममध्ये तो डिव्हाइस शोधतो आणि फेकून देतो. तर इथे कावेरी सुलक्षणाला शोधायला घराबाहेर पडते. तिला सुलक्षणा घराबाहेरच रडताना दिसते. कावेरी सुलक्षणाकडे येते आणि विचारते, मा अहो काय झाले, तुम्ही असं अंगणात का बसलायत आणि तुम्ही का रडताय? अहो एवढ्या रात्रीचं तुम्ही कुठे गेला होतात? सुलक्षणा म्हणते, कावेरी मी धर्माधिकाऱ्यांच्या घरामध्ये पाय ठेवू शकत नाही. माझ्या हातून खूप मोठं पाप घडले, खूप मोठ्या पापाची भागीदार झाले मी. आता मी या घरामध्ये पाय नाही ठेवू शकत. सुलक्षणा खूप रडते. कावेरी म्हणते, मा काय झाले? अहो सांभाळा स्वतःला, तुम्ही सांगा काय झाले, मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईन.
सुलक्षणा म्हणते, कावेरी काही नाही सांग सांभाळू शकत तू, सगळं हाताबाहेर गेले. अगं ती सरिता, यशची आई, मला भेटली ती. सुलक्षणाला आधीचं सगळं आठवतं. सरूने सुलक्षणाला फोन लावायला लावला, पण सुलक्षणाने पटकन फोन कट केला. सुलक्षणा म्हणते, ए मला माहिती आहे ना सरू, तू खोटारडी आहेस, स्वार्थी आहेस. मला वाटलं होतं तू स समंजस झाली असशील, सुधारली असशील, पण नाही, तू सुधारू नाही शकत, तू तशीच आहे. मला माहिती आहे ना, स्वतःचा हट्ट पूर्ण करणारी आहेस तू, जे हवं ते तू मिळवणारी आहेस, मग दुसऱ्याला त्रास झाला तरी चालेल. मला माहिती आहे ना, पण मी हे सगळं होऊ देणार नाही, मी हे चालूच देणार नाही. सरू सुलक्षणा यांच्यामध्ये खूप वाद होतात, भांडणं होतात आणि याच्यामध्ये झटापट होते आणि सुलक्षणा सरूला ढकलून देते. तिथे एक दगड असतो. सरूचं डोकं दगडावरती आपटतं आणि ती बेशुद्ध पडते. सुलक्षणाला वाटतं की सरू मेली. ती खूप घाबरते आणि घरी येते. सुलक्षणा कावेरीला म्हणते, कावेरी मी घरात नाही येणार, मी खूप मोठी चूक केली आहे, मला पोलिसात दे, चल आत्ताच्या आत्ता. कावेरी म्हणते, मा शांत व्हा. कावेरी मनात विचार करते. कावेरी मनात म्हणते, मगाशी मी खाली येत होते त्यावेळेस युगची आई वरती जात होती, मला चांगलंच आठवते, म्हणजे युगची आई फसवते. कावेरी सुलक्षणाला म्हणते, मा तुमच्याकडून काहीही चूक झालेली नाहीये, तुम्ही स्वतःला दोष देऊन घेऊ नका. यशची आई जिवंत आहे, तुम्ही आतमध्ये चला. कावेरी सुलक्षणा आतमध्ये येतात. इथे सरू रूममध्ये येते आणि ती पाणी पित असते. तेवढ्या तिथे युग येतो. युग सरूच्या डोक्याला जखम बघतो. युग विचारतो, आई काय झालंय, तुझ्या डोक्याला कसं काय लागलं आणि एवढं रक्त? युग त्याच्या आईच्या डोक्याला पट्टी करून देतो आणि विचारतो, आई कसं काय लागलं हे? सरू म्हणते, काय नाही रे, अंधारात धडपडले. तेवढ्यात तिथे कावेरी येते. कावेरी म्हणते, मी सांगते ना काय झाले ते. कावेरी सरूच्या हाताला धरते आणि तिला फरफटत खाली घेऊन जाते. इथे कावेरीने सगळ्यांना हॉलमध्ये बोलवून घेतलेलं असतं. सगळे विचारतात, कावेरी काय झाले? कावेरी म्हणते, मा मी खूप मोठी चूक केली. मला वाटलं होतं की चांगली माणसं आहेत या जगामध्ये, पण नाही, कोणाला कितीही संधी दिली ना तरी खोटारडे ते खोटारडेच असतात. आज सिद्ध झाले. यांना संधी देऊन सुद्धा सुधारले नाही आहेत या. यांनी गैरफायदा घेतलाय, तुम्हाला त्रास दिलाय, पण आता नाही, मला त्रास देणाऱ्यांचा मी साथ देऊ शकत नाही. सगळे विचारतात, काय झालं तरी काय? कावेरी सरूच्या डोक्यावरचं वीक बाजूला काढते. सगळ्यांना एकदम धक्का बसतो. सगळे तिच्याकडे बघत राहतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.